BARTI, SARTHI, Mahajyoti, TRTI अशा विविध संस्थांमार्फत दिल्या जाणाऱ्या मोफत प्रशिक्षणासंदर्भात विद्यार्थ्यांच्या मनात एक महत्त्वाचा प्रश्न सध्या आहे, तो म्हणजे की कोणत्या परीक्षांचे फॉर्म भरणे सध्या सुरू आहे. याबाबत आम्हाला खूप कॉल आलेत विद्यार्थी मित्रांनो आणि फॉर्म भरण्याची मुदतवाढ सुद्धा मिळालेली आहे. तुम्ही 28 ऑगस्ट पर्यंत फॉर्म भरू शकतात. आता कोणत्या परीक्षांचे फॉर्म सध्या सुरू आहेत बघा, तर UPSC Delhi, UPSC Maharashtra, MPSC राज्यसेवा, MPSC MES, banking आणि रेल्वे. तर या परीक्षांसाठी पाचही संस्थांचे अर्ज सुरू आहेत. पाचही संस्था म्हणजे कोणत्या? TRTI, BARTI, SARTHI, Mahajyoti आणि RT, बरोबर. त्यानंतर MPSC combine या परीक्षेसाठी फक्त BARTI, RT, Mahajyoti आणि TRTI या संस्थांचे अर्ज सुरू आहेत. त्यानंतर सगळ्यात महत्वाचं म्हणजे बघा, पोलीस भरती संदर्भात बऱ्याच मुलांच्या मनात प्रश्न आहेत आणि या बाबतीत खूप कॉल आले आम्हाला. तर पोलीस भरतीसाठी BARTI आणि RT या दोनच संस्थांचे सध्या अर्ज सुरू आहेत. TRTI या संस्थेचे अर्ज अजून सुरू झालेले नाहीत, लवकरच सुरू होतील. त्यानंतर SSC CGL साठी बघा महाज्योती या संस्थेचे अर्ज सुरू आहेत. त्यानंतर शिक्षक भरती टेट साठी महाज्योती या संस्थेचे अर्ज सुरू आहेत आणि JMFC साठी बघा BARTI, SARTHI, RT आणि TRTI या संस्थेचे अर्ज सध्या सुरू आहेत. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीच्या या चॅनलला फॉलो करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.